आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याकडे एक आगळं मागणं मागतायत. आता आगळं म्हणजे नेमकं काय हो? आगळं म्हणजे नेमकं काय? जे कधीच मागितलेलं नाही, जे कुणीच मागितलेलं नाही, असं एक आगळं आणि वेगळं मागणं जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याकडे मागतायत. विठ्ठल विठ्ठल. हो हो महाराज, जगद्गुरु तुकोबाराय जेव्हा मागतो मागतो या अभंगामध्ये जेव्हा असं म्हणतायत तेव्हा तुकोबारायांच्या या मागतो शब्दावर या ठिकाणी असा एक प्रश्न निर्माण होतोय की कधीच कुणाकडे काहीच न मागणारे तुकोबाराया या अभंगामध्ये डायरेक्ट मागतो असं म्हणतात तरी कसे? कारण संत वाङ्मयाचा जर विचार केला महाराज तर त्या ठिकाणी मागणाऱ्यांच्या जीवनाचा धिक्कार असो म्हणणारे तुकोबाराया आणि या अभंगामध्ये डायरेक्ट मागतो असं म्हणतात तरी कसं? कारण तुकोबारायांचा जर गाथा बघितला ना महाराज तर त्या ठिकाणी स्वतः तुकोबाराया मागणाऱ्यांच्या जीवनाचा धिक्कार असो म्हणतायत. हा तपस्वी जिने धीक तयाचे किंवा भिक्षापात्र अवलंबने जळोजिने लाजिरवाने, म्हणजे मागणाऱ्यांच्या जीवनाचा तिरस्कार त्या ठिकाणी तुकोबाराया करतात, मागणाऱ्यांच्या जीवनाचा धिक्कार असो म्हणतात तुकोबाराया. मग या अभंगामध्ये मागतो असं म्हणतात तरी कसं? आता हे तुकोबारायांचं हे जे बोलणं आहे, हे जे द्विध अवस्थेमध्ये जे बोलणं आहे ना तुकोबारायांचं, या तुकोबारायांच्या बोलण्याला शास्त्रीय भाषेमध्ये त्या ठिकाणी व्याघात दोष असं म्हणताय. काय म्हणतात? व्याघात दोष. वदतो व्याघात दोषा हा. आता व्याघात दोष म्हणजे काय? तर एका बाजूने असंही बोलायचं आणि दुसऱ्या बाजूने पुन्हा तसंही बोलायचं. थोडं उदाहरण देऊन सांगतो म्हणजे तुमच्या लवकर लक्षात येईल. काय झालं महाराज, एका माणसाने एका माणसाला पंधरा मिनिटं लेक्चर दिलं की बाबा रे बिडी पिणं वाईट आहे, बिडी पिणं वाईट आहे, बिडी पिणं वाईट आहे. शारीरिक, कौटुंबिक, आर्थिक सर्व दृष्टीने बिडी काय आहे? शरीराला हानिकारक आहे. बिडी पिणं अतिशय घातक आहे, कारण बिडीने त्या ठिकाणी कॅन्सर सारखे महाभयंकर रोग जडले जातात, टीबी सारखे कॅन्सर सारखे महाभयंकर त्या ठिकाणी ते रोग जडले जातात, किंवा बिडी पिल्याने त्या मा-, त्या माणसाला खूप मोठा खोकला येत असतो आणि एवढे खोकतात एवढे खोकतात स्वतःही झोपत नाही, दुसऱ्यालाही झोपू देत नाही. आणि खरं महाराजी, कारण एकदा काय झालं महाराज, आम्ही आळंदीला असताना आम्ही गुरुबंधू मंडळी सर्व कार्यक्रमाला एका ठिकाणी गेलो. मी मृदंग वाजवण्यासाठी आणि दोघ जण माझे सहकारी मित्र गायनाचार्य होते, त्या ठिकाणी कार्यक्रमाला गेलो आणि त्यांनी आता जशी या महाराज मंडळींना जशी तुम्ही रूम दिली त्या पद्धतीने आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी रूम दिली सात दिवसाकरिता. पण त्यामध्ये आम्हाला चार म्हातारे सुद्धा जोडीदार दिले, ते विना प्रहारा करण्यासाठी होते, स्पेशल विना प्रहारा करण्यासाठी.
आम्ही तिघ आणि ते चौघ, ते त्यांचं काम करायचे, आम्ही आमचं काम करायचो. पण महाराज त्यांच्या चौघांमधलं एक म्हातारा असं खतरनाक होतं बिड्या प्यायला महाराज, एवढं बिड्या ओढायचं, एवढं बिड्या ओढायचं. बरं नेमकं त्यांचं काय महाराज, आमची झोपायची वेळ आणि त्या म्हाताऱ्याची बिड्या ओढायची वेळ एकच. बरं एकाच रूम मध्ये आम्ही काय करणार आहे तिथं? नऊ ते अकरा kirtan संपल्यानंतर महाराज आम्हाला कमीत कमी बारा वाजायचे झोपायला, गप्पा छप्पा मारता करता बारा वाजायचे. बाराच्या नंतर आम्ही झोपायचो. आणि बाबाचा नेमका दहा ते एक असा टायमिंग होता विनाप्रहाराचा. एक वाजता विनाप्रहारा बाबा करून आले, अंथरून टाकायचे, अंथरुणावर बसायचे आणि त्या ठिकाणी जेच बिड्याचा बंडल काढायचे, एका माग एक कमीत कमी चार पाच चार पाच बिड्या संघच ओढायची. बरं त्या बिड्या ओढत असताना महाराज त्या ठिकाणी काय ते नीट ओढत होते का? अहो कधी कधी अशी उबळ यायची, अशी उबळ यायची, नाकातून तोंडातून डोळ्यातून पाणी यायचो, एवढं खोकायचं आम्हाला वाटायचं म्हातारा जातं की काय आता, एवढं खोकायचं महाराज त्या ठिकाणी. एक दोन दिवस बघितली महाराज आम्ही त्यांची गंमत. पण महाराज तिसऱ्या दिवशी मला काय ते पाहवलं नाही. म्हटलं बाबा अहो तुम्हाला काही कळतं की नाही? अहो तुमची जायची वेळ होते, एवढ्या बिड्या ओढताय, कशाला ओढताय एवढ्या बिड्या, तुम्हाला काही कळतं का नाही? वय गेली पण सोय आली नाही म्हटलं तुम्हाला, कशाला ओढताय एवढ्या बिड्या? ते म्हटलं महाराज तुम्हाला काय माहिती बिडीचं महत्व. आता म्हटलं काय असेल बुवा बिडीचं महत्व, आता बिडीचं महत्व मला तरी काय माहिती. म्हटलं मी काय आजकाल बिड्या ओढत नाही, पंधरा वर्षापासून बिड्या ओढतोय म्हटला. म्हटलं चांगलीच कारकीर्द गाजवली म्हटलं तुम्ही, तुम्हाला काय कळतंय महाराज? म्हटले ते बिडीचं महत्व काय आहे. म्हटलं काय आहे बाबा बिडीचं महत्व? महाराज बाबाने मला एक बिडीचा श्लोकच म्हणून दाखवला. येतो का तुम्हाला? येतो का नाही? सांगू का मग? धूम्रपानम शतगोदानम एक एक झुरका गंगा स्नानम टाकडम तुकडम स्वर्ग स्नानम आणि अख्खी बिडी मोक्ष स्नानम म्हणला. म्हटलं बाबा इथं भेटले बरं झालं, वर नका भेटू. काय अवघड महाराज. एका बाबाने तर महाराज आता दिवा इथं चालू आहे, देवासमोर दिवा चालू आहे महाराज. एक बाबा आले आणि त्या दिव्यावरच बिडी पेटवली. म्हटलं बाबा तुम्हाला काही कळतं की नाही, देवाच्या दिव्यावर कुठं बिडी पेटत असता का? तो म्हटलं महाराज शांत बसा, बोलायचं काम नाही. वर्गणी दिली. म्हटलं मग पेटव आम्हाला. आता वर्गणी दिली मग काय दिव्यावर बिडी पेटवायची का? अवघड आहे महाराज. विठ्ठल विठ्ठल हो हो. अरे बिडी पिणं वाईट आहे, शारीरिक कौटुंबिक आर्थिक सर्व दृष्टीने त्या ठिकाणी बिडी काय आहे, हानिकारक आहे महाराज. कारण बिडीने कॅन्सर सारखे टीबी सारखे रोग जडले जातात ना महाराज. किंवा महाराज बिडीने त्या ठिकाणी बेडके पडतात महाराज, बेडके. तुम्ही बघा महाराज, जे बिड्या ओढणारे म्हातारे असतात ना, ते एवढे खोकतात कधी कधी त्यांचे बेडके पडतात. मग वय झाल्यामुळे महाराज त्या ठिकाणी कधी कधी बेडके घरामध्ये पण पडले जातात. आणि मग घरामध्ये पडल्यानंतर घरातले रागराग करतात महाराज, घरातले रागराग करतात. अहो घरातलेच काय, पण स्वतःची बायको सुद्धा म्हणती, काय म्हणती, नासियेले घर थुंको काय म्हणते बायको? बाईल म्हणे खर मरता तरी बरे आणि नासियेले घर थुंकोनिया. स्वतःची बायको सुद्धा म्हणते हे म्हातारं सारखं खोकत आहे, सारखंच थुकत आहे, हे मरण तरी कसं? आणि मग महाराज त्या ठिकाणी त्याला पश्चाताप होतो, अरे यांच्यासाठी मी काबाड कष्ट कष्ट करून त्या ठिकाणी एवढा मोठा प्रपंच वाढवला, याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी याच्या डोक्यात, सगळ्यांच्या टोप्या आपल्या डोक्यात, <laughs> असा लांड्या लबड्या करून त्या ठिकाणी प्रपंच वाढवला. आणि ही बायको मला म्हणती मरता तरी बरे, माझी मरायची वाट पाहते. बास म्हणते, आत्ता आत्तापर्यंत यांच्यासाठी भरपूर केलं, पण आता अजिबात यांच्यासाठी काहीच करायचं नाही, आता फक्त त्या ठिकाणी देवदेव करायचा, अजिबात प्रपंच करायचा नाही, देवदेव करायचा, जेणेकरून कमीत कमी शेवटीच्या शेवटच्या वेळेला तरी कमीत कमी ते पुण्य कामाला आल्याशिवाय राहणार नाही, वर गेल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी ते पुण्य कामाला येईल, म्हणून आता फक्त परमार्थ करायचा, बास आता यांच्या मध्ये परत यायचंच नाही. आता मला सांगा महाराज, असे घरचे वैतागलेले, घरून हकलून दिलेले कुठे येत असतात महाराज? पारायणाला कुठं? <laughs> हो महाराज, खरंय त्यांचं, खरंय. पारायणाला किंवा आमच्याच माथ्यावर असतात महाराज. काय झालं महाराज, एका ठिकाणी एक बाबा माझ्याकडे आले, गो खोल गाल गेलेले, दाताचा पत्ता नाही, आणि मग मला म्हणाले, महाराज मला माळ घालावं वाटत आहे. म्हटलं बाबा तुमच्या तोंडामध्ये एक सुद्धा दात नाही राहिला, आता तुमचं वय झालंय किती, कमीत कमी ऐंशी पंच्याऐंशी वय झालंय, आणि एवढं थोड्यासाठी तुम्ही कशाला माळ घालताय? म्हटलं कशाला विनाकारण एवढा खाटाटोप करताय? आणि म्हटलं बाबा तुम्हाला एवढ्या वयामध्ये, या वयामध्ये तुम्हाला ही माळ घालायचं सुचलं तरी कसं? ते म्हटलं महाराज आता का चावत का?
म्हणजे बघा, <laughs> म्हणजे सगळे एक्सपायर डेट झालेले इकडे येतात. आता चावत नाही म्हणून माळ घालायची. किती हुशार असतात महाराज. एक तर महाराज सकाळी सकाळी मी हार्मोनियमचा रियाज करत होतो, मंदिरावरती हार्मोनियमचा रियाज करत होतो. गमवानी सानी मधनी सा धनी धनी प प म रे ग प रे ग रे नि रे सा. हो, हार्मोनियमचा रियाज त्या ठिकाणी करत होतो. ते बाबा रोज ते माझा रियाज ऐकत होतो. पण एके दिवशी बाबा डायरेक्ट माझ्या जवळ आले आणि मला म्हटले, महाराज मला पण हार्मोनियम शिकावं वाटत आहे. म्हटलं बाबा तुमच्या तोंडामध्ये एक सुद्धा पांढरी पट्टी राहिली नाही आणि आता कशाला हार्मोनियमच्या नादी लागता तुम्ही? म्हटलं फक्त आता मंदिरात रोज आरती असते, आरतीला या. आणि मग महाराज ते आरतीला आलं संध्याकाळी. मग आमचे विद्यार्थी तिथं आरती म्हणायला लागले, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. मुलं आरती म्हणायला लागले महाराज, आणि ते पण पाठीमागं म्हणायला लागलं. पण ते काय म्हणलं माहितीये का? अवतावर पांडुरंग. आता अवतावर पांडुरंग, पांडुरंग काय याच्या घरचा गडी का? आता अवतार अवतावर पांडुरंग आहे का महाराज ते? महाराज त्याला म्हटलं बाबा तुम्ही आता आरतीच्या सुद्धा लायकीचे राहिले नाही, तुम्ही आता फक्त एकच करा. काय करा? ठाईच बसून खरा एक चित्त आणि आवडी अनंत आळवावा. हो, एका जागेवर बसून फक्त. आता आमचं राम मंदिर आहे, त्यांना म्हटलं तुम्ही राम मंदिरामध्ये येत जा आणि अतिशय सोपं साधं, अजिबात कुठं वाकडं नाही काही नाही, अतिशय सरळ असं दोन अक्षराचं नाम, फक्त राम नाव तुम्ही घेत जा म्हटलं. तुम्ही बाकीचं काहीच घेऊ नका, फक्त त्या राम नामाचा जप करा. कारण त्याच राम नामाने वाल्याचा काय झाला? वाल्मिकी झाला. एवढी ताकद त्या रामाच्या नामस्मरणामध्ये आहे. तुम्ही फक्त मंदिरात या म्हटलं आणि फक्त राम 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 म्हणा, एवढंच करा फक्त, आता बाकी दुसरं काहीच करू नका. महाराज ते त्या ठिकाणी आलं, पण त्याला कुठं राम राम म्हणता येतं? ते म्हणायचं लांब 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 लांब, दाताचाच पत्ता नाही तर कसं काय राम राम म्हणता येईल? आणि मग महाराज देव सुद्धा म्हणतो, बाबा अरे आयुष्यभर खाऊ नये ते खाल्लं, पिऊ नये ते पिल्लं, जाऊ नये तिथे गेला, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी नको त्या गोष्टी केल्या. जोपर्यंत शरीरामध्ये ताकद होती तोपर्यंत कधी तू देवाचं नाव आठवलं नाही. अरे जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय. अरे भगवान परमात्म्याने तुम्हा आम्हाला पवित्र असा हा नरदेह, तंदुरुस्त आता असा नरदेह त्या ठिकाणी त्या भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी दिलेला आहे. त्याचं भजन करण्यासाठी कशासाठी दिला? देवे दिला देह भजना गोमटा. आणि याच देहाने त्या परमार्थ करता येतोय महाराज, याच देहाने, याच देही घडे देवाचे भजन आणि आणि हे ज्ञान नाही कुठे. परमार्थ फक्त याच देहाने करता येतोय. म्हणून तुला एवढा चांगला पवित्र असा हा नरदेह दिलाय, माझं नामस्मरण करण्यासाठी दिलाय. पण तू कधी करायला लागला?
नाक मुख गळू लागले, लाळ आणि शंभुड, <laughs> श्वानापरी गती झाली, अवघे करती हडहड. अशी अवस्था झाल्यानंतर त्या ठिकाणी नामस्मरण येईल का? आणि महाराज देवाचं नाव आपल्या मुखामध्ये येण्यासाठी सुद्धा पुण्य लागते महाराज. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय फार सुंदर म्हणतात, विठ्ठल विठ्ठल
हो हो. बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली आवडे, तो हा विठ्ठल बरबा, तो हा विठ्ठल बरबा, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरबा, तो हा विठ्ठल बरबा, बरबा बरबा.
वा, एकदा जोरदार टाळ्या वाजवत चला ना. हे बघा आपल्या गावाचं वैभव हे, ते त्यांचे घरदार सोडून आठ आठ दिवस या ठिकाणी, आम्ही काय फक्त दोन तासाचे पाहुणे महाराज. हे हे बघा तुम्हाला सांगतो, यांचं गायन आवडल्यानंतर, यांचं वादन आवडल्यानंतर, बाबाची पेटी आवडल्यानंतर, आमचं एखादं वाक्य आवडल्यानंतर त्या ठिकाणी टाळी वाजवत चला. याने काय होतं महाराज, म्हणजे त्यांना पण ऊर्जा निर्माण होते ना, आणि तुम्ही पण जागे होता. डोकल्या खायला लागले एखादं तर मग शेजारी टाळी वाजली ते पण गडबड होतं, आहे का नाही? म्हणजे आहे का नाही, सोपं आहे का नाही? आता काही अवघड नाही, आता परत सांगायची वेळ येणार नाही ना. हा, ठला ठला
विठाला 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 विठाला
हो हो. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. हो, अरे देवाचं नाव आपल्या मुखामध्ये येण्यासाठी पुण्य लागते, पुण्य लागते. बहुत जन्मीचे असेल पुण्य सामुग्री आणि तरीच नाम येईल जीवाग्री श्रीरामाचे. अरे कोणाच्याही तोंडामध्ये देवाचं नाव येत नाही महाराज. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की आम्ही आमच्या जीवनामध्ये एवढं काय त्या ठिकाणी पुण्य संपादन केलं म्हणून तर त्या भगवान परमात्म्याने आमच्यावरती कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही. अरे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की आम्ही आमच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी एवढं काही पुण्य संपादन केलं. धीन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, किंवा दिवस न कळे रात्र न कळे अंगी केळे दैवत हे त्या ठिकाणी रात्रंदिवस भगवान परमात्म्याला आळवलं, पुण्य संपादन केलं, म्हणून तर आमच्या जन्मामध्ये आमच्या मुखामध्ये त्या भगवंताचं नाव येते. हो, देवाचं नाव आपल्या मुखामध्ये येणं एवढं सोपं नाही महाराज, त्याच्यासाठी पुण्यच लागतंय. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हो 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 म्हणून महाराज मानवी जीवनामध्ये जन्माला आल्यानंतर प्रत्येक जीवाने त्या ठिकाणी भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं पाहिजे. आणि जोपर्यंत अंगात ताकद आहे, आता kirtan तुम्हाला ऐकायचंय, त्याच्यासाठी तुम्हाला ताकदच लागेल ना अंगामध्ये. पण महाराज त्या ठिकाणी वय झाल्यानंतर काय होतंय, गुडघ्याला कळा लागतात, आहे का नाही? म्हणजे परमार्थ करायचा असेल तर तरुणपणातच परमार्थ करता येतो. कथेची सामुग्री देह अवसानावरी, महाराज म्हटले कथेची सामुग्री, कथा kirtan श्रवण करायचं आहे, कथा kirtan करायचं आहे, त्याच्यासाठी धष्टपुष्ट त्या ठिकाणी म्हणजे शरीर तंदुरुस्त पाहिजे महाराज. देह अवसानावर, अवसान पाहिजे ना, आपण नाही म्हणत का याचं पार अवसान गेलं आहे का नाही, त्याच्यासाठी अवसानच लागते महाराज. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
हो हो म्हणून महाराज परमार्थ करायचा ना तर तरुणपणातच परमार्थ करायचा आहे.
तरण भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात. ए तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
वा काय हुशार आहे बुवा आनेवाडी, वा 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 वा, हा लय हुशार आहे तुम्ही. आता लक्षात ठेवा. <laughs> सुंदर प्रमाण दिलं महाराजांनी, तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात. हो अरे परमार्थ करायचा असेल तर तरुणपणातच केला पाहिजे. हो त्या ठिकाणी नाकमुख गळू लागले लाळ आणि शंभूड अशी अवस्था जर झाली तर महाराज परमार्थ करता येत नाही. म्हणून परमार्थ करायचा असेल तर तरुणपणातच केला पाहिजे. आणि का तरुणपणामध्ये केला पाहिजे? कारण जवानी आहे तरुण, ऐका, अरे जवानी आहे तरुण, काळ पाहतोय वरून. अरे काळाच्या नियमानुसार प्रत्येकाला एक ना एक दिवस जायचं आहे मरून. मेल्यावर सगळेच रडतील वरून वरून, पण तुला टाकतील ना पुरून, मग घे ना परमार्थ करून. कारण तरुण पण नाही पुन्हा फिरून, तरुण पण पुन्हा नाही पुन्हा नाही फिरून. विको कमी करा दादा, लय झाला तो. तरुण पण पुन्हा आहे का महाराज? प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये चार पण येत असतात, चार पण माहिती आहे का तुम्हाला? विको कमी करा, करा कमी, हॅलो बस. चार पण येत असतात प्रत्येक माणसाच्या जीवनात. बेस द्या थोडा बेस, माहिती आहे का तुम्हाला?
माहितीये का तुम्हाला? अहो नाही तरी म्हणा, म्हणजे मी तरी सांगतो ना. नुसतं टुळू टुळू पाहतात माझ्याकडं. चार चार पण माणसाच्या जीवनात येत असतात. प्रत्येक माणसाच्या जीवनात चार पण येत असतात. कोणते कोणते ऐका सांगतो. पहिलं म्हणजे बालपण, दुसरं तरुणपण, तिसरं म्हातारपण आणि चौथं सरपण. ऐका नाही, माणसाच्या जीवनात हे चार पण येत असतात. तरुणपण, बालपण, तरुणपण, म्हातारपण आणि शेवटी सरपणच आहे. दुसरं काय? सरपण शिवाय दुसरं काय? मग शेवटी सरपणच आहे ना. पण महाराज याच्यामध्ये एकच पण अतिशय महत्वाचं आहे. असाध्य गोष्ट साध्य करण्याची ताकद फक्त त्याच पणामध्ये आहे. ते पण कोणतं असेल तर ते तरुणपण आहे. म्हणून परमार्थ करायचा असेल ना तर तरुणपणातच केला पाहिजे. इथं नाचायचंय ना तर तरुणपणातच नाचलं पाहिजे. महाराजांनी प्रमाण दिलंय, तरणा भाग्यवंत नट्य हरी कीर्तनात. इथं म्हातारा भाग्यवंत नाही म्हटलं. आता तुम्ही म्हणा महाराज मग हे तर नाही, मग हे म्हातारे, मग हे काय फेकून द्यायचे का? नाही. जे इथं, याचा अर्थ असा आहे, जे इथं नाचतात ते खरे तरणा भाग्यवंत आहे. हा, ते म्हणजे फक्त शरीराने तर म्हातारे असतील पण मात्र त्या ठिकाणी मनाने ते तरुण आहे आणि त्यांनाच धन्यता दिली महाराज.